नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आलो आहे तुमच्या करमणुकीसाठी घेऊन एक खमंग आणि चावट असा किस्सा, जो की मी आणि एका गेसोबत घडला. मी संध्याकाळी घरी जाताना खूप टेन्शनमध्ये होतो, कारण घरी म्हणजे काय, माझ्या रूमवर चाललो होतो. मी एकटाच राहतो रूमवर, कारण माझ्या बॉससोबत माझं झालं भांडण. रात्रीचे जवळपास 9 वाजले. मी रस्त्यानं माझ्या स्पीडने चाललो होतो. रस्त्यात एका साडीमध्ये उभ्या असलेल्या एका बाईने लिफ्टसाठी हात दाखवला. मी थांबलो आणि ती येऊन मला काही न विचारता माझ्या गाडीवर येऊन बसली. मी विचारलं, कुठं जायचं? ती म्हणाली, पुढच्या सिग्नलला सोडा. मला आवाजात फरक जाणवला, पण मी इग्नोर केलं आणि चालू लागलो. तिने हळूहळू हळूहळू माझ्या मांडीवर हात ठेवला. आता मात्र मला थोडं विचित्र वाटलं. मी काहीच न करता चालू लागलो. तेवढ्यात ती अजून माझ्या खूपच जवळ आली, येऊनच चिटकले. मी काही बोलण्याच्या आधी तिने माझ्या मांडीवर हात सरकवून माझ्या चेनवर ठेवला. आता माझ्या पण मनात भावना जाग्या होऊ लागल्या. मी विरोध करू शकलो नाही आणि म्हणून तिची हिंमत वाढली. मला मानेवर किस करू लागली. मी म्हणलो, आला तुमचा स्टॉप. ती म्हणाली, नाही, मला तुम्ही खूप आवडले आणि माझीच इच्छा आहे की. मग मला समजलं सर्व. मग मी म्हणलो, चला, इच्छा आहे आणि मी आवडलेलो आणि आपला पण ताण दूर होईल. मग मी सरळ रूमवर गेलो आणि दरवाजा लावताच ती माझ्यावर तुटून पडली. मी शांत पडून राहिलो. तिने माझी पॅन्ट काढली आणि माझं ओलं करायला लागली आणि आता माझ्या ओठांना ओलं करू लागली. मी पण तिला साथ देऊ लागलो. जसंही मी पण त्यात तल्लीन झालो होतो. जसंही मी माझा हात जे की मेन भागाला लावला, मला माहीत झालं की ती बाई नाही तर तो एक gay आहे. बापरे, एक gay एवढा सुंदर आणि गोरापान. मला त्याची हर एक अदा आवडू लागली. मी हैराण होतो, पण मला.